नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि मित्रांनो, हाय तुमचं सगळ्यांचा सपोर्ट आहे. काय म्हणते रेश्मा, बरं कशी काय वाटते जोडी?
काय म्हणू?
आमची जोडी कशी काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब राहिलंय तुमचं, आधीच सांगतोय सुरुवातीला सबस्क्राईब करून घ्या.
हा.
आणि कमेंट टाकताय तुम्ही, काही विषयच नाही, काही बी असं द्या. आणि चला म्हणलं सुरुवात, आता थोडा आज उशीर झाला, आज आहे शनिवार.
हा.
पोरं ही गेली सगळी शाळेत.
नाही, अण्णा आहे घरी. पोरी गेल्यात फक्त.
कुठे? अन्य कुठे?
झोपला.
नाही लावलं शाळेत?
त्याला एकदा उठावलं ते उठलाच नाही, तर पोरी गेल्या निघून.
पोरी गेले होय निघून. बर, मी म्हणलं सगळेच गेले ते. आणि काय काम आहे आता तुझं?
आता काय सांगू तुम्हाला, लय चांगलं.
रेशमाला तर काहीच काम नाही आता, तिचं सगळं झालं, धुणं झाली, भांडी झाली, स्वयंपाक झाला.
हा, जुनं नाही घेतलं, गुरांना सांगून चालले तिथलं.
बरं, अशी नाटकं चाललेत काय तुझी? उठ, शाळेत का नाही गेला? पोरी शाळेत गेले का नाही गेला शाळेत?
मला उठवलं नाही कुणी.
उठवलं ना? अंग कर, उठ, लगेच उठ, जास्त नाटक करू नको. बरं कशी काय खोली ही आमची म्हात्रे, म्हात्रेचा पोट बघा, म्हात्रेची खोली होती ना, खास म्हात्र्यासाठी आजीसाठी खोली बनवलेली. म्हणजे देव बी इथं असतात आता, देवा फेवा लावलाय सगळं देव आहे तिथं मस्त मध्ये. आणि हाय बाकीचं वर बी आहे इथं, हाय खोली मस्त आहे की नाही, एकदम मस्त खटाखट मध्ये सगळं. तिकडून बी तुम्हाला बघितलं तुम्ही. रेशमाने गावात आणलं, किती एवढी एवढीस आणलं, गिनी गोल गिनी गोल गुरांना. ते थोडस का आता चरायला मला वाटतं हे इथं आहे थोडस, पण आता बांधत नाही ती, नेहून काय बांधत नाहीत ना, असलं झालंय. आज बी जायचंय थोडस, बाहेर निघालोय. काल बघितलं तुम्ही तिकडे पंढरपूर, म्हणजे या पोर ह्याला गेलतो कुठं मोरेंकडं, आपलं दोस्त आहेत ना मोरे, कुठलं गाव चिकमोहूद, तिकडे गेलो होतो मित्रांनो काल, तुम्ही पाहिलं. आणि हेकडून बघा एक नजारा झलक म्हणलं, असं बरं वाटतं आहे का नाही कडे, एकदम मस्त परिसर बनवलाय का नाही कडे मित्रांनो, एकदम खटाखट टकाटक मध्ये. अरे राहून ते झाडायचं एवढं काय मिळलंच नाही का असं एकंदरीत गणित. ही झाडावी लागतंय ना सारखी असं का नाही. झालं माझं जेवण बिवण झालं, आज खाल्ली भाकरी बाजरीची, भात वरण. नेने आली शाळेत ना, होय नेने लईच लवकर आली.
महिना अखेर होतो ना.
आ कसली महिना अखेर होय ग?
30 तारीख आहे.
आ 30 तारीख.
आज 30 तारीख.
मग शेवटच्या दिवशी काय असतं विषय?
काय नाही ते काय.
म्हणजे शनिवारचं एक तर शाळा 11 वाजेपर्यंत, त्याच्यात बी तासभर लवकर सुट्टी. हा अरे काय मग नसती गेली तरी जमलीस. त्याच्यामुळेच अन्य गेला नाही काय जुनं बहुतेक. हा असं झालं का?
अहो पण आम्हाला का नाही दोघीला गाडी एकटीला जायचं होतं म्हणून आम्ही गेलतो.
शायनिंग वय.
येस.
हा म्हणजे अन्य नसताना ह्यांना दोघीला जायचं होतं शायनिंग कराय की बाबा आम्ही बी गाडी चालवू शकतो.
नाही, माहिती आहे सगळ्यांना गाडी चालवायची.
आम्हाला हा की पण आम्हाला बी गाडी देतात, पण नीट नेताय का गाडी?
मग
आता बापांना जेलय, तुम्ही गाडी नीट नाही चालवली आणि कोणाला धडकावलं तर पोलिसांचा विषय नाही फिरते दीदी, अवघड आहे.
पण आपल्या इथे कुठे पोलीस आहेत?
नाही दिसली नाही पोलीस असते ती बा, म्हणजे आई बापांना जेल आहे आता, त्याच्यामुळं आईला जेल होईल, माझा तर काही संबंध नाही. त्याच्यामुळं मी काय केलंय, रेशमाच्या नावावर गाडी घेतली, ज्याच्या नावावर गाडी त्याला जेल, असा विषय. आपला काय संबंध आहे का नाही? कसले नाटक बाय. अगं तसं नाही,
पण तुम्हाला वाटाय पाहिजे ना काय तुमची काय गरज असते का काय करायची, पण नाही आपलं जमतच नाही आपल्याला उतावळ्या केल्याशिवाय.
कसं अगं तसं नाही, पोरं गाडी घेऊन जातात, त्यांचं वय बसत नाही 18 वर्षे.
हा मग मला नेऊन द्या.
पोरांकडून काय झालं ऐक, काय कुणाला टच झाली, काय झालं, कुणाला लागलं, त्यांच्यामुळे ॲक्सिडेंट झाला तर ती पोरांच्या आई बापाला आणि ज्याच्या नावा गाडी त्याला जेल होणार, त्याला सजा आहे, पोरांना नाही काय.
हो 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 मला नेऊन द्या की मग. मला असून द्या, मी नाही भेट त्याला. मला होऊन द्या काय पण, मला काही होऊन द्या, मी काय तुमच्या घरी.
आलं का लक्षात तुझ्या? हा हा. ए खोडे
<laughs>
काय हसते, अरे खोडकी
तुम्ही जवळ आले की वाटत त्यांना वाटत काय करतात काय जणू.
तुला
मला नाही खायला देत आम्ही, आमच्यासाठी ठेवले तुम्हाला नाही.
पण नको आपल्याला कोंबड्या, कोंबड्याला कालवा करते तिथे. अरे दावचील गेला का काय कमाल झाली गडे, रेशमाचा अवघडच विषय.
ओ my God.
Oh my God.
जेवून खाऊन बसले ते आणि रेशमाचा आवडते वडणं असं बोलायचं.
ओय, मी जेवली नाही.
तू आता शाळेत आली ना?
हा
नाही, मी तास झाला आले.
कारण एक फोन केला तर जाऊन काय करता हो मोकार, असा विषय झाला ना. कामच होय ना, काय काम असेल तरच जातो माणूस. इकडं रेशमाचं कोणाचं काय चाललंय बघा. आता निवांत झाली रेशमा 4 वाजेपर्यंत. आता काय गाणी हिन म्हणायची आता.
अण्णा तूच काय कर, रस्त्याला जा बरं, मी ती मागं तुझ्या चालत
का कुठं चालली?
रानात कोथमीर काढायला. अजून कारप घ्यायचंय मला.
काय होतंय चिवे? अरे काय होतंय काय? अय होतंय काय?
काय
काय होत?
त्याला खालचं स्टँड लावायचं.
का?
नाही व, काय नाही असं.
काय होतंय? नाही, मला गाडी न्यायची, काय होते?
आम्हाला रानात जायचं.
काय आहे राहणार?
कोथिंबीर.
आलो, थांबा, मी आलो सोडून येईन.
ए गप्प.
हो हो, तुम्ही दोघं मागं बसा, मी मम्मीला तुला सोडतो.
जाऊ दे त्यांना, ए, नाटक न करू, जाऊ दे. नाही जायचं मला कुठं.
लय त्याला वाटतं का नाही त्याला गाडी ती मला येतो ना, त्याला असं वाटतं.
थोबाड जरा त्याला पावडर बिवडर
त्याला फोन नाही मग तसं होतं या.
आबो इतकं गो आव ते बॅसलीन लावलंय
पावडर बिवडर लाव की थोडं.
गोर.
होटवल्यामुळं.
त्याला म्हणायचं होतं पिले गोर.
काय नकर लावल्यात का तुम्ही? अगं चेव्या का ते आयुष्याचा हाल लावल्यात?
बघा माझं होट ओरिजिनल आहे ते लाल लाल.
काय झालं, ते गाडीचा एक हेडीव टाकला होता, ते शोरूम मधला फोन आला. होय नाही नाही. हा म्हणले काय झालं गाडीला नट?
काय झालं सांगू का? हो का, हे ढिलं झालं या.
हा.
हिथलं ते असतं का? हो का, हिथलं अजून एक कवर होता ह्याला इथं, ते निघलाय.
हा, ते काल काल लावाय तू काढूनच टाकला होय.
ते हो का निघल्या आणि ही दोन हिथली दोन नट सारखीच पडतात.
आणि हो का इथलं एक निघलं.
काढलं होय इथलं?
ते लय दिवस झाले पडलेलं,
नाही.
इथलं दिलं होय टाकून?
टाकून नाही दिलं, तिथं मांडलं या
कुठे
अरे एका एकाचा काढा की इकडून एक.
तिथं. आणि हो का ही दोन हो का पप्पा, आपण सगळे हो का चौघ चौघ बसून जायचं म्हणलं इलेक्ट्रिक गाडीचं, इलेक्ट्रिक गाडी आहे ना,
कुठं मांडले, कुठं मांडले? चौघ चौघ म्हणजे लहान मुलांचं किती वज असते,
म्हणजे कमी पाहणारच की. आणि ही काय आतनं काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त बाहेरची नट पाडतात मला असं म्हणायचं.
काय हलतंय ग बा?
ती तसंच असतं ते आधीपासूनच आहे.
ते हलून देतात ते. अयो हलायला लागलं, नट पडला की ह्याचा सरक.
आतलं आतनं मधनं आतमधनं
नट नाही पडला, थांबा. हो का इथली खती पण निघली.
बरं ते सोमवारी येऊ ये म्हणलेत घेऊन, फुकट करून देतो.
आणि वरनं 600 रुपये पण देते.
हा सा
गवस
हा बसलं. काय नाही सांगितलं कुठले कुठले नट पडल्यात.
शोरूम मधनं फोन आलता ग.
मी सकाळच्या दिवशी सांगितलं होतं.
काय झालंय मॅटर? अयो अवघडच झालंय बाबा. काय होतंय, काय होतंय दोघीला?
अयो या वायर मध्ये करंट या.
आ
हात लावला इथं मी करंट बस.
फोन बघू नका. काय झालं मॅटर? 4 वाजता झोपलो आज. ते उठले डायरेक्ट 4ला झोपलो, ती 5 6 7 3 तास गायबच. आणि 4 वाजेपर्यंत काय परत हेडी उन्हाचं काय काढला नाही. अंधार पडलाय बघ एकदम. दोन लोकांना लागल्यात बुका. काय चाललंय इकडे मॅटर?
हा,
काय चाललंय म्हणलं?
चाललंय वांग्याचं कालवण आणि शेंगदाणे भाजायचं चालल्यात मस्त.
वांगेच वांगे परवडतात का? लय महाग आहेत ना
आपली घरची.
घरचीच, पण कशाला महिनाभर करूच नका ना, महाग आहे होय रेशमा.
हो बरोबर आहे तुमचं, नाही काय.
अरे महाग आहे, परवडतंय खाया वांग.
अरे खाऊ वाटाणा बाळा, खाऊच वाटाणा ना, म्हणून आम्ही करीन आली.
कसं केलंय, कसं केलंय?
किलो आहे 100 रुपये.
आणि मग तेच म्हणतोय काय हे न्यायची वांग्याची उग बसताय वांग्याचं कालवण करत.
न्यायची आता परत ना. काय रे?
हा.
खायसाठी लावल्या तार.
घरची ती. त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. चाललं बाहेर. काय म्हणते? काय केलं
काय ना धार काढायला जायचं.
बर, आता 7 वाजले, 7. लय हे झाले, गार सुटली थंडी. थंडी कुठं कुठं सुटली काय माहिती.